अंबड तालुक्यात सकल धनगर समाज मैदानात जालन्याकडे मोटारसायकल रॅली. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. धनगर समाजाच्या दीर्घकाळच्या ST आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीला गती देण्यासाठी जालना येथे दीपक भाऊ बोराडे आमरण उपोषण करत आहेत. या न्याय हक्काच्या लढ्यात आता अंबड तालुक्यातील सकल धनगर समाज मोठ्या प्रमाणात मैदानात उतरला आहे. अंबड शहर व पंचक्रोशीतील गावांमधून समाज बांधव मोठ्या संख्येने अंबड येथे जमले आणि तेथून जालन्याकडे मोटारसायकल व वाहन रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान समाज बांधव जोरदार घोषणाबाजी करत होते. धनगर आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. या प्रसंगी पारंपरिक वेशभूषेत धनगर समाज बांधव सहभागी झाले होते, ज्यामुळे रॅलीला वेगळेच सांस्कृतिक वैभव लाभले. धनगर समाजाच्या या आंदोलनाबाबत आपले मत नक्की कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ शेअर करा.
धनगर समाजाला बऱ्याच वर्षापासून STमध्ये जी समाजाची मागणी आहे, आज ती जोर धरायला लागली.
अनेक वर्षापासूनची रास्त मागणी असणारी व संविधानाने जो हक्क दिलेला आहे धनगर ST आरक्षण अंमलबजावणी आजही अडगळीत पडलेली आहे. याबाबत प्रशासन सरकारतर्फे कसल्याही प्रकारची उपाययोजना होत नसल्याचे दिसून येत आहे. फक्त धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून केलं जात आहे आणि या संदर्भात जालन्यामध्ये सन्माननीय दीपक भाऊ बोराडे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि आता हा जो लढा आहे धनगर ST आरक्षण अंमलबजावणीचा, हा अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाज हा लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरून आपला न्याय हक्क आता मागत आहे. आणि या संदर्भातच सकल धनगर समाजाच्या वतीनं अंबड शहरातून या ठिकाणी धनगर समाज बांधव या त्याचबरोबर इतर समाज बांधव या धनगर ST आरक्षण अंमलबजावणीला भक्कम असा पाठिंबा देत आहेत. आणि आम्ही सर्वजण एकत्रपणे आता जालना येथे उपोषणस्थळी जात आहेत आणि नक्कीच आता खऱ्या अर्थाने धनगर ST आरक्षण लढाईचा अंमलबजावणीचा हा लढा आता खऱ्या अर्थाने आता रस्त्यावर उतरून आता न्याय हक्कासाठी आता रस्त्यावर उतरलेला आहे. धन्यवाद.
एकच, एकच! एकच, एकच!